सर्वांना जय श्रीराम. माझ्या नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गावाकडच्या पद्धतीने कसे करतात ते चीगळची भाजी सांगणार आहे मी. चिवळेची चिगळ, छोटा घोळ असेही म्हणतात त्याला या भाजीला आणि अशा प्रकारे विविध नावे पूर्ण महाराष्ट्रभर ओळखली जाते. वऱ्हाड, खानदेशी आणि विदर्भामध्ये उन्हाळ्यामध्ये दिवसांमध्ये तर उन्हाळ्या दिवसांमुळे तर आवर्जून भाजी केली जाते. ही भाजी शरीरासाठी आणि प्रकृतीसाठी थंड आहे. शिवाय या भाजीची लागवड केली जात नाही. रानांमध्ये जिथे जिथे पीक पेरेल आहे तेथे पिकांमध्ये ही भाजी येते. जमिनीला लागून ही भाजी वाढत असते, वेली पसरत असते. उन्हाळ्यामध्ये प्रदेशांमध्ये आवर्जून ही भाजी खाल्ली जाते. शरीरासाठी पौष्टिक देखील आहे. पूर्वीच्या काळी फॅन नव्हते, त्या काळी लहान मुलांना उन्हाळ्यासाठी संरक्षण म्हणून भाजीवरती पातळ कापड अंथरून झोपायचे, कारण मुलांना उन्हाळ्याचं संरक्षण व्हायचं, बाळाला थंड वाटायचं आणि उन्हाळ्यापासून संरक्षणही व्हायचं. चला तर मग करूया भाजी. आता भाजीचं प्रमाण सांगायचं, मी पाव किलो भाजी घेतली होती. पाव किलो बाजारामधून भाजी आणली होती. पाव किलो भाजी घेतली, मस्तपैकी त्याला चिरून, त्याला खूपच मुळं असतात बरं का, त्याला चिरायची मस्तपैकी 2-3 पाण्याने धुवून घेतली भाजी. आणि आता बघा मी सांगणार आहे कसं करणार आहे ती भाजी. तर बघा एक कढई घेतली, कढईमध्ये जिरे टाकली. जिरे तडतडल्यानंतर ना मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलं होतं. तर आपल्या घरांमध्ये जेवढं तिखट, लाल तिखट टाकलं तरी चालेल, कारण माझ्याकडे हिरवी मिरची होती. तर हिरवी मिरची म्हणजे 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या, जसं आपल्याला तिखट लागतं तसं घ्यायचं. तर 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले होते. तर हिरवी मिरची टाकली बघा आता. तर आणि कांदे 3 कांदे घेतले, छोट्या आकाराचे 3 कांदे चिरून घेतले, कारण जास्त टाकून त्या भाजीमध्ये खूपच छान लागतं. तर आता कांदा टाकला मी परतायला. तर मीठ टाकल्यानंतर न कांदा पटकनी परततो, त्याच्यामुळं टाकला आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. मीठ कांदा थोडासा लालसर पण नाही होऊ द्यायचा तरी, आणि हलवत राहायचं, सारखं हलवत राहायचं. कांदा परतल्यानंतर न कांदा लवकर परतण्यासाठी मीठ टाकलं होतं मी. तर आता बघा कांदा थोडा मऊसर व्हायचा. कमेंट्समध्ये थोडीशी हळद टाकली आणि तुम्ही कमेंट्समध्ये सांगा तुम्ही भाजी कशा पद्धतीने कर, आणि माझी भाजी केलेली आवडली असेल तर नक्कीच कमेंट्स करा. चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट्स करा.
हळद टाकल्यानंतर हलवून घ्यायचं थोडंफार आणि आता हलवून घ्यायचं हळद टाकल्यानंतर, कारण तर आता बघा कांदा मऊसर होऊ द्यायचा, म्हणजे थोडं लाल पण नाही करायचा. तर आता टाकल्यानंतर ना मुगाची डाळ आपण भिजत नाही घातली तरी चालन, कारण आपण अशी धुवून जरी टाकली ना तरी चालन, कारण मी भिजत टाकली होती. तर 5 चमचे मी मुगाची डाळ भिजायला टाकली होती, नाही टाकली तरी चालन, टाकली तरी म्हणजे डाळ ह्याच्यामध्ये टाकायचं, भाजीमध्ये टाकायचं, भिजत नाही टाकली तरी चालन, कारण मुगाची डाळ पटकन शिजते. तर आता बघा मुगाची डाळ हलवून हलवून घ्यायची. मुगाची डाळीला पूर्ण म्हणजे असं कांद्यामध्ये मिक्स झाल्यानंतर ना आता बघा आता मी भाजी टाकून घेणार आहे. तर बघा
महत्त्वाचं म्हणजे भाजी टाकण्यापूर्वी सर्व भाज्या आपण हिरवे पालेभाज्या मिडियम गॅसवरतीच करायच्या. आणि मी भाजी केलेली तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन आला प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अशाच रेसिपीज बघायला भेटतील, ब्लॉग पण बघायला भेटतील. चला आता कमेंट्समध्ये सांगा.
तर बघा भाजी असं मस्तपैकी चिरलेली आहे मी, तर चिरून घेतली होती, कारण निवडायची भाजी <laughs> म्हणलं तर खूपच वेळ लागतो. तर मस्तपैकी चिरून घेतली, 2-3 पाण्याने धुवून घ्यायची भाजी बरं का कुठली बी करताना. तर पूर्ण रेसिपी बघा आणि कमेंट्स करा मी कशी भाजी केली ती आणि तुम्ही कशी करता तेही सांगा. तर बघा आता पूर्ण भाजी टाकून घ्यायची, पूर्ण भाजी टाकायची. पूर्ण भाजी टाकल्यानंतर ना हा पूर्ण भाजी मिक्स करायची, हलवायची, पूर्ण हलवून घ्यायची भाजी. तर बघा आता पूर्ण भाजी हलवून झाली ना, मी आता 5 मिनिट ताट झाकून ठेवणार आहे. 5 मिनिट बघा ताट झाकून ठेवलं आहे. तर बघा आता मिनिटानंतर न उघडून बघते मी, तर सांगते तुम्हाला बघा भाजी कशी झाली मस्त. तर बघा पाण्याचं टेक्चर खूपच असतं, पाणी हिरव्या पालेभाज्याला घालावंच लागत नाही, कारण आपण मिडियम गॅसवर झाकून ठेवल्यानंतर ना खूपच पाणी सुटतं भाज्यांना. आणि कमेंट्समध्ये सांगा. आणि चिगळाच्या भाजीबरोबर अशी गरम गरम भाकरी आणि चीगळची भाजी आवडते मला, तर खूपच आवडते. कुणाकुणाला आवडते कमेंट्समध्ये सांगा. आणि मी भाकरी बघा तुम्हाला कुणाकुणाला आवडली माझी भाकरी कमेंट्समध्ये सांगा. आणि बघा मी भाकर केली, भाकरी असं परत मी हात पण नव्हता लावला तरी कशी माझी टम्म भाकरी काटोकाट फुगते, रोजच फुगते, आता आज नाही. तर कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स बी करून सांगा.